नमस्कार, श्री स्वामी समर्थ. वास्तू समाधानमध्ये तुमचे स्वागत आहे. काही दिवसातच दिवाळी येत आहे आणि दिवाळीच्या या शुभप्रसंगी तुमच्या घराची सकारात्मकता वाढवण्यासाठी मी काही vastu tips सांगणार आहे. या व्हिडिओमध्ये आपण महत्त्वाच्या गोष्टी डिस्कस करणार आहोत. दिवाळीच्या आधी स्वच्छतेचे महत्त्व, दिवाळीला स्वच्छ प्रवेशद्वाराचे महत्त्व काय आहे आणि लक्ष्मीपूजन दिवशी गोमती चक्र आणि चौमुखी दिव्याचे महत्त्व. चला जाणून घेऊयात दिवाळीच्या आधी स्वच्छतेचे महत्त्व. आपल्या बहुतेक घरांमध्ये दिवाळीच्या आधी घर स्वच्छ करण्याचा वार्षिक विधी केला जातो, कारण अशी एक सामान्य धारणा आहे की ऐश्वर आणि समृद्धीची देवी आई महालक्ष्मी ही फक्त जिथे स्वच्छता असते त्या ठिकाणीच वास करते. घराच्या स्वच्छता करण्याच्या मागे एक वैज्ञानिक कारण देखील आहे. दिवाळी साधारणपणे ऑक्टोबर किंवा नोव्हेंबर महिन्यात साजरी केली जाते. त्यावेळी पावसाळा संपून थंडीचा महिना सुरू होतो. पावसाळ्याच्या वातावरणात भरपूर आर्द्रता असते आणि त्यामुळे घराच्या भिंती, छत, फर्निचर, कोपरे इत्यादींवर सूक्ष्म बुरशी निर्माण होते. म्हणूनच दिवाळीच्या अगदी आधी वार्षिक घराची स्वच्छता करण्याचे हे मुख्य कारण आहे आणि आपण ते करणे योग्यच आहे. तर या दिवाळीत आपण आपले घर अशा प्रकारे स्वच्छ करूयात की स्वच्छतेसोबतच आपल्या घरातील सकारात्मक ऊर्जा देखील वाढेल. हे करण्याआधी सर्वात प्रथम आपल्या घरातील नको असलेल्या गोष्टी फेकून देण्यापासून सुरुवात करा. जर तुमच्या घरात जुनी पुस्तके, मासिके, जुनी किंवा तुटलेली खेळणी, जुनी न वापरलेली इलेक्ट्रॉनिक वस्तू, जुने फाटलेले कपडे, जुने बूट इत्यादी अनेक जुन्या किंवा वापरात नसलेल्या वस्तू बराच काळ पडून असतील तर तुम्ही त्या वस्तू दान करा किंवा टाकून द्या, कारण या वस्तू घराची ऊर्जा शोषून घेतात. अशा अवांछित आणि वापरात नसलेल्या गोष्टींमध्ये ऊर्जा अडथळा निर्माण होतो. म्हणूनच हे न वापरलेले आणि काढून टाकणे खूप महत्त्वाचे आहे. घरातून अनावश्यक वस्तू काढून टाका, जेणेकरून आपल्या घरात सकारात्मक ऊर्जेचा मुक्त प्रवाह असाच चालू राहील. एकदा का घरातून या नको असलेल्या आणि वापरात नसलेल्या वस्तू काढून टाकल्या गेल्या की आपण आपल्या घराची साफसफाई सुरू केली पाहिजे. घर स्वच्छ करताना वापरल्या जाणाऱ्या पाण्यात 1 किंवा 2 चिमूटभर समुद्री मीठ टाका. समुद्री मिठामध्ये नकारात्मक ऊर्जा शोषून घेण्याची क्षमता असते आणि यामुळे आपल्या घराचे वातावरण शुद्ध ठेवण्यास मदत करतात. चला आता जाणून घेऊयात दिवाळीच्या वेळी स्वच्छ प्रवेशद्वाराचे महत्त्व काय आहे.
घराचे प्रवेशद्वार हा आपल्या घराचा चेहरा मानला जातो आणि असेही मानले जाते की दिवाळीच्या दिवशी देवी महालक्ष्मी मुख्य दरवाजातून आपल्या घरात प्रवेश करते. म्हणूनच घराचे प्रवेशद्वार स्वच्छ आणि चांगले प्रकाशमान असले महत्त्वाचे आहे, जेणेकरून आपले घर इतरांना स्वागतार्ह वाटले पाहिजे. तसेच आंबा किंवा अशोकच्या झाडांच्या पानांपासून बनवलेले तोरण दारावर लावा, कारण या पानांमध्ये नकारात्मक ऊर्जा शोषून घेण्याची क्षमता असते आणि जी प्रवेशद्वारावरच शोषली जाते. परंतु तोरण सुकल्यानंतर ते काढून टाकणे हे लक्षात ठेवा. दिवाळीच्या दिवशी मुख्य दरवाजासमोर हळद, कुंकू किंवा रांगोळीच्या पावलाने लक्ष्मीच्या पावलांचे ठसे काढणे शुभ मानले जाते. या पाऊलखुणा अशा प्रकारे असाव्यात की ते घरात सहज प्रवेश करत आहेत. तुम्ही या पावलांच्या ठशांचे स्टिकर्स देखील वापरू शकता. चला आता जाणून घेऊयात की लक्ष्मीपूजनाला गोमती चक्र आणि चौमुखी दिव्याचे काय महत्त्व आहे. गोमती चक्र हे एक नैसर्गिक आणि शक्तिशाली वर्तुळाकार समुद्री कवच आहे, जे प्रामुख्याने गुजरातच्या द्वारका येथे गोमती नदीच्या काठावर आढळते. गोमती चक्रावरील ठसे नैसर्गिक रचना महालक्ष्मीचे प्रतीक आहेत, म्हणून दिवाळीला गोमती चक्राची पूजा केली जाते. गोमती चक्र हे स्थानिक बाजारात सहज उपलब्ध आहे आणि आता ते ऑनलाईन देखील उपलब्ध आहे. दिवाळीच्या दिवशी 11 गोमती चक्रे घ्या आणि गंगाजल म्हणजेच पवित्र पाण्याने शुद्ध करा आणि लाल कापडावर ठेवा आणि लक्ष्मी देवीसोबत गोमती चक्राची पूजा करा आणि दुसऱ्या दिवशी त्याच लाल कापडात गोमती चक्र बांधा आणि ते तुमच्या घराच्या लॉकरमध्ये किंवा रोख रकमेच्या पेटीत ठेवा. यामुळे आपल्याला लक्ष्मी देवीचा आशीर्वाद मिळण्यास मदत होते. दिवाळीच्या दिवशी लक्ष्मीपूजनाच्या दिवशी चौमुखी दिवा लावावा. चौमुखी म्हणजे चार बाजू असलेला आणि दिवा म्हणजे मातीचा दिवा. दिव्याच्या या चारही बाजू आपल्या घराच्या चारही मुख्य दिशा दर्शवितात आणि त्यातील प्रकाश हे आपल्या घराच्या चारही दिशांना प्रकाश असल्याचे प्रतीक आहे. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी देवी लक्ष्मीसोबत भगवान गणेश आणि देवी सरस्वती यांचीही पूजा करावी, जेणेकरून समस्या आणि अडथळे आपल्या घरातून दूर होतील आणि आपल्याला ज्ञान, समृद्धी आणि संपत्ती मिळेल. तर या दिवाळीत आपण आपल्या घरातील सकारात्मकतेसोबतच आपल्या हृदयाची शुद्धता वाढवूयात आणि मिठाईसोबतच आपण सर्वांमध्ये प्रेम आणि आनंद पसरूया. या दिवाळीत देवी लक्ष्मी तुम्हा सर्वांना प्रेम, समृद्धी आणि चांगले आरोग्य देवो. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून सर्वांना या माहितीचा लाभ होईल. तसेच या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.
Vastu Samadhan आणि हॅपी लिव्हिंग.